संत तुकाराममहाराज अभंग. तुका म्हणे मी पामर, येथे काय विचार. निरूपण Megha Deshmukh Chavan. संत तुकाराममहाराज हे महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील एक महान संत, कवी आणि भक्ती परंपरेचे प्रमुख आधारस्तंभ आहेत. त्यांचे अभंग साध्या सोप्या भाषेत परंतु गहन आध्यात्मिक अर्थाने परिपूर्ण आहे. त्यांचा अभंग तुका म्हणे मी पामर हा त्यांच्या नम्रतेचा, भक्तीचा आणि आत्मचिंतनाचा उत्कृष्ट नमुना आहे. त्या अभंगात तुकाराम आपली नम्रता, देवावरील श्रद्धा आणि आत्मसाक्षात्काराची तळमळ व्यक्त करतात. तुका म्हणे मी पामर, येथे काय विचार, जेथे तुझा ठाव तेथे नाही भाव, माझ्या मना तू धीट, करी माझे नीट, तुका म्हणे आता पायी धरिले चरण. हा अभंग संत तुकाराम यांच्या गाथेतील एक महत्त्वाचा अभंग आहे, जो त्यांच्या नम्रतेचा, विठ्ठलावरील अटल भक्तीचा द्योतक आहे. या अभंगात तुकाराम स्वतःला पामर, अज्ञानी, नीच म्हणून घेतात आणि देवाच्या चरणांवर पूर्ण शरणागती व्यक्त करतात. या अभंगातील पहिली ओळ तुका म्हणे मी पामर ही तुकारामांची नम्रता, आत्मविनम्रता दर्शवते. आध्यात्मिक मार्गावर नम्रता एक मूलभूत गुण आहे. तुकाराम स्वतःला पामर म्हणून आपल्या अहंकाराचा त्याग करतात. हा त्याग आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण अहंकार हा आत्मसाक्षात्काराचा सर्वात मोठा अडथळा मानला जातो. भगवद्गीतेतही नम्रता हा ज्ञानाचा एक महत्त्वाचा गुण मानला आहे. तुकारामांची ही विनम्र वृत्ती दैनंदिन जीवनातही आपल्याला प्रेरणा देते की आपण कितीही विद्वान किंवा यशस्वी असलो तरी नम्रता आणि साधेपणा कायम ठेवला पाहिजे. संत तुकारामांच्या दृष्टिकोनातून त्याग हा आध्यात्मिक प्रगतीचा पाया आहे, कारण तो अहंकाराला विसर्जित करतो, जो आत्मसाक्षात्काराचा सर्वात मोठा अडथळा आहे. तुकाराम महाराज सांगतात की अहंकार ही एक भ्रामक ओळख आहे, जी माणसाला त्याच्या खऱ्या स्वरूपापासून म्हणजेच शुद्ध चेतनेपासून दूर ठेवते.
त्यागाचा अर्थ केवळ भौतिक गोष्टींचा त्याग नव्हे, तर मनातील आसक्ती, अभिमान आणि स्वतःला श्रेष्ठ समजण्याच्या भावनेचा त्याग आहे. तुकारामांच्या मते खरा त्याग म्हणजे स्वतःला पूर्णपणे मुक्त करणे, जेणेकरून व्यक्ती परम सत्याशी एकरूप होऊ शकेल. भगवद्गीतेच्या श्लोकात नम्रता हा ज्ञानाचा एक महत्त्वाचा गुण मानला आहे. तुकारामांच्या मते नम्रता म्हणजे अहंकाराचा पूर्ण अभाव. जेव्हा व्यक्ती स्वतःला सर्वश्रेष्ठ समजणे सोडून देते, तेव्हा ती विश्वाशी एकरूप होते. ही नम्रता म्हणजे स्वतःला कमी लेखणे नव्हे, तर तर स्वतःला आणि इतरांना एकच चैतन्य समजणे. नंतर तुकाराम सांगतात की जेव्हा आपण आपल्या छोट्या छोट्या ओळखींना म्हणजेच नाव, रूप, पद, संपत्ती यांना बाजूला ठेवतो, तेव्हा आपण तेव्हा आपण आपल्या अंतरात्म्याशी जोडले जातो. त्याग हा संत तुकारामांच्या मते बाह्यकृतीपेक्षा अंतर्मनाची अवस्था आहे. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती सर्व काही सोडून जंगलात गेली, पण त्याच्या मनात अहंकार कायम राहिला, तर तो त्याग व्यर्थ आहे. खरा त्याग तेव्हाच घडतो जेव्हा मन आसक्तीपासून मुक्त होते. तुकारामांच्या शब्दात त्याग म्हणजे मालकीची भावना सोडणे, मग ती वस्तूंची असो, संबंधांची असो किंवा स्वतःच्या विचारांची असो. यामुळे व्यक्ती स्वतःच्या मर्यादित ओळखीपासून मुक्त होऊन विश्वाच्या असीमतेत विलीन होते. तुकारामांचा असा विश्वास आहे की त्यागातूनच खरी स्वतंत्रता मिळते. जेव्हा आपण आपल्या इच्छा, अपेक्षा आणि भय यांचा त्याग करतो, तेव्हा आपण जीवनाला पूर्णपणे स्वीकारतो. हा स्वीकार म्हणजेच आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे. भगवद्गीतेच्या नम्रतेच्या संदर्भात संत तुकाराम सांगतात की नम्रता हीच खरी शक्ती आहे, कारण ती आपल्याला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची ओळख करून देते. त्याग आणि नम्रता हे आध्यात्मिक प्रगतीचे दोन अपरिहार्य पैलू आहेत, जे अहंकाराच्या बंधनातून मुक्त करून परम आनंदाकडे घेऊन जातात.
नम्रता ही केवळ आध्यात्मिक गुण नाही, तर ती सामाजिक, वैयक्तिक जीवनातही तार्किकदृष्ट्या महत्त्वाची आहे. जेव्हा आपण स्वतःला पामर किंवा साधारण समजतो तेव्हा आपला अहंकार कमी होतो. अहंकारामुळे आपण इतरांना कमी लेखतो, ज्यामुळे वैयक्तिक आणि सामाजिक संबंध बिघडतात. तुकारामांचा हा अभंग आपल्याला शिकवतो की नम्रता आपल्याला इतरांशी जोडते आणि आपल्या अंतर्मनाला शांती प्रदान करते. तार्किकदृष्ट्या नम्र व्यक्ती अधिक ग्रहणक्षम आणि शिकण्यास उत्सुक असते, ज्यामुळे ती वैयक्तिक आणि आध्यात्मिक प्रगती करू शकते. पायी धरिले चरण. इथे तुकाराम आपली पूर्ण शरणागती व्यक्त करतात. भक्ती मार्गात शरणागती एक महत्त्वाचा टप्पा आहे. ही शरणागती म्हणजे केवळ शारीरिक किंवा बाह्य उपासना नसून मनाची पूर्ण समर्पणाची अवस्था आहे. तुकाराम येथे विठ्ठलाच्या चरणांवर आपले मन अर्पण करतात, ज्यामुळे त्यांना आत्मिक शांती, समाधान मिळते. ही शरणागती भक्तीचा उच्च बिंदू आहे, जिथे भक्त स्वतःला पूर्णपणे ईश्वराच्या स्वाधीन करतो, आपल्या सर्व चिंता, भय, इच्छा त्याच्यावर सोपवतो. शरणागती ही भक्तीचा सर्वोच्च बिंदू आहे असे संत तुकाराम म्हणतात. त्यांच्या दृष्टिकोनातून शरणागती म्हणजे केवळ ईश्वराला शरण जाणे नव्हे, तर स्वतःचा अहंकार, स्वतःचे भय, इच्छा, चिंता पूर्णपणे ईश्वराच्या हवाली करणे होय. तुकाराम महाराज सांगतात की शरणागती ही मनाची एक अवस्था आहे, जिथे व्यक्ती स्वतःला पूर्णपणे विश्वाच्या प्रवाहात वाहून देते. ही अवस्था म्हणजे स्वतःला हरवणे, ईश्वरात एकरूप होणे. तुकारामांच्या मते शरणागती म्हणजे नियंत्रण सोडून देण्याची कला आहे. जेव्हा भक्त आपल्या सर्व इच्छा, अपेक्षा ईश्वरावर सोपवतो तेव्हा तो मनातून मुक्त होतो. ही मुक्ती त्याला अंतःकरणात शांती, आनंद देते. शरणागती म्हणजे लढाई थांबवणे, स्वतःला विश्वाच्या संनादात सामील करणे. तुकाराम महाराजांचा असा विश्वास आहे की शरणागतीतूनच खरी भक्ती जन्माला येते, कारण ती कारण ती मनाच्या सर्व मर्यादांपासून मुक्त करते.
शरणागतीचा अर्थ गुलामगिरी नाही, तर स्वातंत्र्य आहे. जेव्हा भक्त स्वतःला ईश्वराच्या स्वाधीन करतो तेव्हा तो आपल्या वैयक्तिक ओझ्यांपासून मुक्त होतो, विश्वाशी एकरूप होतो. ही अवस्था प्रेमाची, विश्वासाची आहे, जिथे भक्ताला काहीही मागण्याची गरज उरत नाही. तुकाराम महाराज सांगतात की शरणागती ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, जिथे भक्त प्रत्येक क्षणाला ईश्वराच्या जवळ जातो. शरणागतीतूनच भक्ताला स्वतःच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होते. ही अवस्था भक्तीचा अंतिम टप्पा आहे, जिथे भक्त आणि ईश्वर यांच्यातील भेद मिटतो. शरणागती म्हणजे स्वतःला पूर्णपणे विश्वाच्या हवाली करणे, त्यातच जीवनाचा खरा आनंद अनुभवणे. शरणागती ही केवळ धार्मिक संकल्पना नाही, ती मानसिक शांती, तणावमुक्तीचे साधन आहे. जेव्हा आपण आपल्या सर्व चिंता, जबाबदाऱ्या ईश्वरावर सोपवतो तेव्हा आपले मन मोकळे होते. तार्किकदृष्ट्या ही प्रक्रिया तणाव कमी करते, आपल्याला आपल्या कार्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. तुकारामांचा हा अभंग आपल्याला शिकवतो की जीवनातील अनिश्चितता, कठीण प्रसंगांमध्ये ईश्वरावर विश्वास ठेवल्याने आपल्याला मानसिक स्थैर्य मिळते. जेथे तुझा ठाव तेथे नाही भाव. इथे तुकाराम महाराज आपल्या मनातील कमतरता व्यक्त करतात. ते म्हणतात की जिथे ईश्वराचा ठाव म्हणजे साक्षात्कार आहे, तिथे माझ्या मनात पुरेसा भाव म्हणजेच श्रद्धा, प्रेम नाही. ही आत्मचिंतनाची अवस्था आहे, जिथे तुकाराम स्वतःच्या मर्यादा ओळखतात आणि त्या सुधारण्यासाठी प्रार्थना करतात. आध्यात्मिक मार्गावर आत्मचिंतन हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते आपल्याला आपल्यातल्या कमतरता सुधारण्याची गरज समजण्यास मदत करते. आत्मचिंतन हा आध्यात्मिक मार्गावरील एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, कारण तो व्यक्तीला स्वतःच्या अंतरंगात डोकवण्याची संधी देतो.
आत्मचिंतन म्हणजे केवळ आपल्या कृती किंवा विचारांचा पृष्ठभागी आढावा घेणे नव्हे, तर स्वतःच्या खोलवर दडलेल्या भावना, इच्छा, कमतरतांना प्रामाणिकपणे सामोरे जाणे. आध्यात्मिक मार्गावर चालताना आत्मचिंतन हे एक आरसेप्रमाणे कार्य करते, जे आपल्याला आपले खरे स्वरूप दाखवते. तुकाराम महाराज सांगतात की आत्मचिंतन हे बाह्य जगापासून स्वतःला अलिप्त करून आपल्या अंतर्मनाशी संवाद साधण्याची कला आहे. यातून आपल्याला आपल्या कमतरता, भय, अहंकार यांची जाणीव होते. ही जाणीवच माणसाला सुधारण्याच्या दिशेने प्रेरित करते. उदाहरणार्थ, जर एखाद्याला क्रोधाची सवय असेल तर आत्मचिंतनातून तो क्रोधाचा उगम आणि त्याचे परिणाम समजू शकतो. तुकारामांच्या मते ही समज स्वीकारण्यात आणि बदलण्यात सामर्थ्य आहे. आत्मचिंतन केवळ स्वतःच्या दोषांवर प्रकाश टाकत नाही, तर आपल्या अंतर्गत सामर्थ्य आणि शक्यतांनाही उजागर करते. तुकारामांचा असा विश्वास आहे की खऱ्या आत्मचिंतनातूनच माणूस स्वतःला मुक्त करू शकतो, आध्यात्मिक प्रगती करू शकतो. यासाठी ध्यान हा एक प्रभावी मार्ग आहे, कारण तो मनाला शांत करतो, आत्म्याशी जोडतो. आत्मचिंतन हे निरंतर प्रक्रिया आहे जी व्यक्तीला स्वतःच्या आणि विश्वाच्या सखोल सत्यापर्यंत घेऊन जाते. तुकारामांच्या दृष्टिकोनातून आत्मचिंतन हे आध्यात्मिक मार्गावरील एक आवश्यक साधन आहे, जे आपल्याला आपल्या कमतरता ओळखण्यास, त्यांचा स्वीकार करण्यास, सुधारणेच्या दिशेने पावले टाकण्यास मदत करते. हा प्रवास स्वतःला आणि परमसत्याला समजून घेण्याचा आहे, जो जीवनाला अर्थपूर्ण बनवतो. माझ्या मना तू धीट, करी माझे नीट. इथे तुकाराम महाराज मनाच्या चंचलतेवर नियंत्रण मिळवण्याची गरज व्यक्त करतात. तार्किकदृष्ट्या मनाची चंचलता ही उत्पादकतेचा आणि मानसिक शांतीचा शत्रू आहे.
आजच्या व्यस्त जीवनात आपले मन सतत विचार, चिंता, इच्छांनी ग्रस्त असते. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की मनाला एका बिंदूवर म्हणजेच ईश्वरावर केंद्रित केल्यास आपण आपल्या जीवनात अधिक स्पष्टता आणि उद्दिष्ट प्राप्त करू शकतो. ही तार्किक प्रक्रिया ध्यान आणि एकाग्रतेच्या आधुनिक संकल्पनांशी मिळती जुळती आहे. माझ्या मना तू धीट, करी माझे नीट. इथे तुकाराम महाराज आपल्या मनाला धीट होण्याची आणि नीट म्हणजे स्थिर आणि शुद्ध होण्याची प्रार्थना करतात. मन हे चंचल आहे, ते भौतिक विषयांमागे धावते. इथे तुकाराम महाराज विठ्ठलाला विनंती करतात की त्यांचे मन स्थिर आणि शुद्ध व्हावे, जेणेकरून ते केवळ ईश्वराच्या भक्तीत रममाण होऊ शकेल. हे आध्यात्मिक मार्गावरील एक महत्त्वाचे तत्व आहे की मनाची स्थिरता, शुद्धता हीच खऱ्या भक्तीची, आत्मसाक्षात्काराची गुरुकिल्ली आहे. संत तुकारामांच्या मते मन हे सतत विचारांच्या भोवऱ्यात अडकलेले असते. हे विचार, इच्छा, भीती, अपेक्षा यांचा गोंधळ मनाला अस्थिर, अशुद्ध करतो. खरी भक्ती आणि आत्मसाक्षात्कार यासाठी मनाला या गोंधळातून मुक्त करून स्थिर आणि शुद्ध करणे आवश्यक आहे. मनाची स्थिरता म्हणजे विचारांचा प्रवाह थांबवून मनाला शांत, एकाग्र आणि स्वतःच्या मूळ स्वरूपात आणणे. ही स्थिरता ध्यानाद्वारे प्राप्त होते. ध्यान हा एक असा मार्ग आहे जिथे मनाला बाह्य जगाच्या प्रवाहापासून मुक्त करून अंतर्मुख केले जाते. जेव्हा मन स्थिर होते तेव्हा ते एखाद्या शांत सरोवरासारखे बनते, ज्यामध्ये सत्याचे प्रतिबिंब स्पष्टपणे दिसते. स्थिर मनातच व्यक्तीला स्वतःच्या आत्म्याची जाणीव होते. स्थिरता म्हणजे केवळ शांत बसणे नव्हे, तर एक आंतरिक जागरूकता, जिथे तुम्ही तुमच्या विचारांचे निरीक्षक बनता आणि त्यात अडकत नाही.
मनाची शुद्धता म्हणजे मनाला अहंकार, लोभ, क्रोध आणि इतर नकारात्मक भावनांपासून मुक्त करणे. मन अशुद्ध असते कारण ते बाह्य जगाच्या प्रभावाने, सामाजिक संस्कारांनी भरलेले असते. ही अशुद्धता भक्ती आणि आत्मसाक्षात्काराच्या मार्गात अडथळा आणते. शुद्ध मन हे प्रेम, करुणा, सत्याने भरलेले असते. संत तुकाराम महाराज सांगतात की मनाची शुद्धता प्राप्त करण्यासाठी स्वतःला स्वीकारणे, प्रामाणिकपणे स्वतःकडे पाहणे, आपल्या कमतरता ओळखून त्यांच्यावर मात करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी जोडते. आत्मचिंतन ही एक वैज्ञानिक आणि तार्किक प्रक्रिया आहे जी आपल्याला स्वतःच्या कमतरता, सामर्थ्याची ओळख करून देते. जिथे तुझा ठाव तेथे नाही भाव. इथे तुकारामांनी स्वतःच्या भावनिक आणि आध्यात्मिक कमतरतेची कबुली दिलेली आहे. ही प्रक्रिया आपल्याला स्वतःच्या सुधारणेसाठी प्रेरित करते. तार्किकदृष्ट्या आत्मचिंतन आपल्याला आपल्या चुका सुधारण्याची आणि आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्याची संधी देते. तुका म्हणे मी पामर हा संत तुकाराम महाराज यांचा अभंग त्यांच्या नम्रतेचा, भक्तीचा, आत्मचिंतनाचा उत्कृष्ट नमुना आहे. या अभंगातील प्रत्येक ओळ आपल्याला आध्यात्मिक, व्यावहारिक जीवनात मार्गदर्शन करते. नम्रता, शरणागती, मनाची स्थिरता आणि आत्मचिंतन ही तत्वे केवळ आध्यात्मिक मार्गावरच नव्हे तर दैनंदिन जीवनातही आपल्याला शांती, समाधान आणि प्रगतीकडे घेऊन जातात. तुकारामांचा हा अभंग आपल्याला सतत प्रेरणा देतो की आपण आपल्या मर्यादांचा स्वीकार करून, ईश्वरावर विश्वास ठेवून आणि स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करून जीवनात खरा आनंद आणि समाधान प्राप्त करू शकतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.